तीन मालिकेंच्या महाखुलासा भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत पूर्ण आजी घरातील सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीचं महत्त्व सांगत असते. ती म्हणते की आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या असतात आणि त्यांचं स्वामित्व श्रीकृष्ण करतात, तर आपण त्यांची सेवा केल्याने आपल्यालाही फळ नक्कीच मिळतं, समजलं ना? असं म्हटल्याबरोबर अद्वैत म्हणतो हो आजी समजलं, आणि सगळे हसतात. इकडे बॉम्बवाले घरामध्ये कुठे बॉम्ब आहे ते शोधत असतात. तर श्रीकृष्णाची पूजा बाळकृष्णाची आता सुरू झालेली असते. छान असं घरामध्ये सजावट वगैरे केलेली असते. मानसी, त्याचबरोबर कला आणि सायली या तिघींनीही मनोभावे श्री बाळकृष्णाची पूजा केलेली असते. पंचोपचारे पूजा, त्याचबरोबर पंचामृताने फुलांची सजावट करून व्यवस्थित छान असे वस्त्र परिधान करून श्री बाळकृष्णांची पूजा केलेली असते. आता आरती करण्यासाठी घरातील सर्वजण तिथे येतात. आरतीसुद्धा या तिघींच्या हाताने केली जाते. त्यानंतर अद्वैत आणि अर्जुनसुद्धा येतो. तर अशा पद्धतीने आता हे संकट टळणार आहे.